नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महिला आणि बालविकास विभाग भरती प्रक्रिया सध्या सुरू आहे. पाहू शकता आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून पेपर सुरू झालेले आहेत. पहिल्या सत्र आणि दुसऱ्या सत्र आणि तिसऱ्या सत्रामध्ये आज पेपर घेण्यात आले होते. जे पहिल्या तिन्ही सत्रामध्ये प्रश्न आले होते, कशा पद्धतीचे प्रश्न विचारण्यात आले होते, त्याचबरोबर त्यामध्ये पॅटर्न कसा आहे याबद्दलची विस्तारित डिटेलमध्ये माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहूयात. महिला आणि बालविकास विभागांतर्गत विविध पदांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. पहिले जे तिन्ही शिफ्ट आहेत, पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये टी सी एस पॅटर्ननुसार कसे प्रश्न विचारले जात आहेत हे आपण डिटेलमध्ये पाहूयात. टी सी एसमार्फत ही भरती परीक्षा घेण्यात येत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इंग्रजी व्याकरण सेक्शन पाहूयात. या अगोदर महत्त्वाची माहिती यामध्ये पाहू शकता, जे पॅटर्न आहे टी सी एस पॅटर्ननुसार ही भरती परीक्षा घेतली जात असून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ग्रुप लेवल टायमर जे आहे, म्हणजे group A B C D हे ग्रुप लेवल टायमर या परीक्षेमध्ये वापरलं जात आहे. म्हणजे ग्रुप एमध्ये पाहू शकता पंचवीस प्रश्न, बीमध्ये पंचवीस, सीमध्ये पंचवीस आणि डीमध्ये प्रश्न पंचवीस आहेत. यामुळे काय होतं पाहू शकता, महत्त्वाचं आहे की तुम्हाला जे पहिले प्रश्न आहेत ते नंतरनं ग्रुप एमध्ये पूर्ण सोडवून झालेलं आहे. तर ग्रुप एमधून तुम्हाला ग्रुप डीमध्ये कोणते प्रश्न होते किंवा ग्रुप एमध्ये कोणते प्रश्न होते हे शेवटपर्यंत लक्षात राहणं थोडं कठीण आहे. पाहू शकता, कारण ग्रुप ए तुम्ही कंप्लीट केलात, पंचवीस प्रश्नांचा ग्रुप ए तुमचा पूर्ण झाला आहे, तर त्यानंतर पुन्हा ग्रुप एमध्ये तुम्ही येऊ शकत नाही. तो ग्रुप पूर्ण झालेला आहे, तो चेक नाही केला जाऊ शकत आहे. काही क्वेश्चन तुम्ही सोडले असेल तर जसेचे तसे वेळ पूर्ण झाल्यानंतर ते तसेच राहणार आहेत. तर त्यामुळे ए बी सी डी अशा पद्धतीने हा ग्रुप लेवल टायमर वापरण्यात आलेला आहे. त्यामुळे उमेदवारांना जास्तीत जास्त प्रश्न लक्षात ठेवणं कठीण आहे. तरीसुद्धा जे प्रश्न महत्त्वाचे मिळालेले आहेत, प्राप्त झाले आहेत. त्याचबरोबर महत्त्वाचं असं की पाहू शकता यामध्ये काय काय आलं होतं, कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न आले होते, हे व्हिडिओ सेशनमध्ये आपण कव्हर करूयात. सगळ्यात पहिल्यांदा पाहू शकता इंग्रजी व्याकरणमध्ये काय काय आलं होतं. पाहू शकता इंग्रजी व्याकरण हा जो टॉपिक आहे, हा सेक्शन आहे, ह्या विषयामध्ये पॅसेज विचारण्यात आला होता, पॅसेज आला होता. यामध्ये पाच गुणांसाठी असेल पॅसेज. यानंतर आहे पाराजंबल. पाराजंबलवरती प्रश्न होता. स्पॉट the error आहे, पाहू शकता स्पॉट the error म्हणजे इंग्रजी व्याकरणमधील स्पेलिंग करेक्शन आहे किंवा टेन्सेसमध्ये चे चेंज म्हणजे का करेक्शन आहे, चुकीचं आहे, त्या पद्धतीने काय एरर आहे वाक्यामध्ये, शब्दामध्ये, हा तुम्हाला सिलेक्ट करायचा होता. टेन्सेसबद्दलचा एक प्रश्न होता. त्याच्यानंतर समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द प्रत्येकी एक एक प्रश्न, असे दोन प्रश्न. प्रोवर्बवरचा प्रश्न आहे, वन वर्ड सबस्टिट्यूट, अशा पद्धतीने हे इंग्रजी व्याकरण आलं होतं. या व्यतिरिक्त सुद्धा काही प्रश्न आले असेल त्याबद्दलची डिटेलमध्ये जे पॅटर्ननुसार जेवढी माहिती मिळालेली आहे त्यानुसार आम्ही यामध्ये सांगत आहे. पाहू शकता इंग्रजी व्याकरणवरती ठराविक पद्धतीने हे प्रश्न आले होते. पॅसेज आहे, parajumble, spot the error, tenses आहेत, विरुद्ध विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, प्रोवर्ब, वन वर्ड सबस्टिट्यूशन, त्याचबरोबर ॲड क्वेश्चन टॅग, डिग्री हे थोडं काठिण्य पातळी, जास्त काठिण्य पातळीचे प्रश्न सुद्धा विचारले जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने आहे हा इंग्रजी व्याकरणचा टॉपिक झाला. पुढचा आपण टॉपिक पाहूयात मराठी व्याकरणमध्ये कसे प्रश्न आले होते. तर मराठी व्याकरणमध्ये पाहू शकता कशा पद्धतीचे प्रश्न आले होते. मराठी व्याकरणमध्ये पुन्हा एकदा समानार्थी शब्द विचारण्यात आला होता. तो टॉपिक जो आहे तो ठरलेला असतो आणि खूप सोप्या पद्धतीचा समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द असतात, ते सोडवले जाऊ शकतात. त्यामध्ये जास्त काठिण्य पातळी नसते, त्यामुळे हे गुण हमखास मिळवले जाऊ शकतात. प्रत्येकी एक एक गुण यासाठी होता. म्हणी, म्हणींचा अर्थ यासाठी सुद्धा एक प्रश्न होता. यामध्ये शब्दांच्या जाती ज्या आहेत, उभयान्वयी अव्यय आहे, शब्दयोगी अव्यय, शब्दांच्या जाती ओळखण्यावरचा प्रश्न म्हणजे शब्द देण्यात आलेला आहे आणि त्यावरून शब्दांच्या जाती ओळखायचा प्रश्न. यानंतर पाहू शकता प्रयोग, कर्मणी कर्तरी प्रयोग जे आहेत, प्रयोग ओळखण्यासाठीचा प्रश्न सुद्धा यामध्ये विचारण्यात आला होता. नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर मराठी व्याकरणासाठीचा पूर्ण डिटेलमध्ये कोर्स उपलब्ध आहे, चेक करू शकता तुम्ही. त्याचबरोबर काळ, काळ आणि काळाचे प्रकार जे आहेत म्हणजे दिलेलं वाक्य कोणत्या काळामध्ये आहे, शक्यतो साधा वर्तमान काळ अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. रीती, अपूर्ण, पूर्ण असे थोडेसे काठिण्य पातळी जास्त असणारे प्रश्न काळामध्ये विचारले जातात. याचबरोबर वाक्यांचे प्रकार जे आहे यावरचा प्रश्न एक होता. व्यंजन आणि स्वरसंधी यावरचे प्रश्न काही शेवटच्या शिफ्टमध्ये आले होते, तिसऱ्या शिफ्टमध्ये. तर या पद्धतीने स्वर आणि व्यंजन जे आहे हे तुम्ही स्वतः तयार तयारी करू शकता, कारण ह्या पॅटर्नमध्ये जास्त विचारले जात नाहीत, तरीसुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता. अशा पद्धतीचे प्रश्न आले तर त्याचं उत्तर दिलं जाऊ शकतं. आता इंग्रजी व्याकरण आणि मराठी व्याकरण हे नॉर्मली जो पॅटर्न आहे हा ठरलेला असतो, याच पद्धतीने प्रश्न विचारले जातात. फक्त प्रश्न बदलतात. प्रश्न बदलले तरी तुम्हाला जर बेसिक माहीत असेल तर याचं उत्तर दिलं जाऊ शकतं. त्याचबरोबर बुद्धिमत्तासुद्धा सेम टॉप पद्धतीने आहे, पाहू शकता. महत्त्वाचं म्हणजे महिला आणि बालविकास विभाग पहिले जे शिफ्ट झाल्या, पहिले, दुसऱ्या आणि तिसऱ्या शिफ्टमध्ये जास्त गणितावरचे प्रश्न जे आहेत, अंकगणित यावरचे प्रश्न खूपच कमी विचारण्यात आले होते. बुद्धिमत्ता हा जो सेक्शन आहे, बुद्धिमत्ता या टॉपिकवर सगळ्यात जास्त प्रश्न विचारण्यात आले होते. यामध्ये पाहू शकता सगळ्यात जास्त काय विचारण्यात आलं होतं तर संख्या मालिका आणि अक्षरमालिका. म्हणजे संख्या मालिका आहेत पाच आहे, त्याच्यानंतर दहा आहे, त्याच्यानंतर पंधरा आहे, तर पुढे कोणते प्रश्न यायला अशा पद्धतीने क्वेश्चन मार्क असलेले जे संख्या मालिका पूर्ण करायचे आहेत, नंबर सिस्टीम आणि अक्षरमालिका. अक्षरमालिका म्हणजे म्हणजेच कोडिंग सिस्टीम आपण बोलतो, ए बी सी डी आहे, एक्स वाय झेड आहे, अशा पद्धतीने अक्षरमालिका ह्यावरचे प्रश्न जवळजवळ चार ते पाच प्रश्न जास्त प्रश्न संख्यामालिका आणि अक्षरमालिकावर येत आहेत. त्या सगळं संख्यामालिकामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे जे नंबर सिस्टीममधले प्रश्न विचारले जातात त्याची तुम्ही तयारी करू शकता, जेणेकरून हा जो टॉपिक आहे याचे प्रश्न जास्तीत जास्त लवकरात लवकर सोडवले जाऊ शकतात.
कोडिंगवरचे प्रश्न आहेत, गाळलेल्या जागा यावरचे प्रश्न होते, त्याचबरोबर नातेसंबंधावरचे प्रश्नसुद्धा एक विचारण्यात आला होता. या पद्धतीने तयारी केली जाऊ शकते. दिशा आणि काळ आणि वेग अंतर यावरचे प्रश्नसुद्धा विचारले जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने हा बुद्धिमत्ता टॉपिक होता. अंकगणितावरचे प्रश्न आले नव्हते, महत्त्वाचं आहे. पुढच्या पुढच्या जे शिफ्ट आहेत यामध्ये अंकगणितावरचे प्रश्न येऊ शकतात. तर बुद्धिमत्ता जे सेक्शन आहे तो अशा पद्धतीने आला होता. आता या तिन्ही सेक्शनमध्ये ठराविक पद्धतीने प्रश्न विचारले जातात ज्याची तुम्ही तयारी करू शकता. आता सामान्य ज्ञान जो महत्त्वाचा टॉपिक आहे, जनरल नॉलेज, चालू घडामोडी, ह्याचा पॅटर्न कसा आहे हे महत्त्वाचं आहे, कारण पहिल्यापासून शेवटपर्यंत अशाच पद्धतीने पॅटर्न असतो. त्यामुळे टी सी एसची जी भरती परीक्षा आहे, टी सी एसचा जो पॅटर्न आहे त्यानुसार जी केची तयारी करताना आपल्याला महत्त्वाची गोष्ट आहे जी केची सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडींची जी तयारी करताना पहिल्यांदा तो पॅटर्न कसा विचारण्यात आलेला आहे त्या पद्धतीने तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे. त्यामुळं महत्त्वाचा टॉपिक आहे, शेवटचा महत्त्वाचा सेक्शन आहे. पाहू शकता यामध्ये कसे प्रश्न आले होते, तर दोन हजार चोवीसच्या ज्या चालू घडामोडी आहेत यावरचे प्रश्न जास्त विचारण्यात आले होते. दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडीमध्ये दोन हजार चोवीस साली सुरू झालेल्या जे योजना आहेत, नवीन योजना, त्याचबरोबर निधन, जे महत्त्वाच्या व्यक्ती आहेत त्यांचे निधन आहे. त्याचबरोबर आता तुम्ही पाहू शकता दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जे पुरस्कार जाहीर झालेले आहेत हे सुद्धा लक्षात ठेवणं आवश्यक आहे, कारण जरी प्रश्न आले तरी दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडींवर कोणत्याही क्षेत्रावरचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने हा पॅटर्न आहे, या पॅटर्ननुसार तुम्हाला तयारी करणं आवश्यक आहे. आता महत्त्वाचं, आपण जे प्रश्न आले होते, काही प्रश्न आपल्याला समजलेले आहेत. पहिल्या शिफ्टमध्ये जे प्रश्न आले होते, एक प्रश्न आलेले ते प्रश्नांच्या उत्तरासहित आपण डिटेलमध्ये पाहूयात. तर पहिला जो प्रश्न आहे, कालडी हे जे जन्मस्थान आहे हे कोणाचं आहे अशा पद्धतीचा प्रश्न आला होता. तर याचं उत्तर पाहू शकता, आदी शंकराचार्य यांचं हे जन्मस्थान आहे. या पद्धतीचा प्रश्न पहिल्या शिफ्टमध्ये हा विचारण्यात आला होता, त्याचं उत्तर आहे आदी शंकराचार्य. दुसरा प्रश्न आहे अशोक पंडित, म्हणजे ऑलिम्पिक आहे किंवा इतर जे खेळ आहेत त्या खेळाशी संबंधित प्रश्न आहे. अशोक पंडित कोणत्या खेळाशी संबंधित आहेत असा पद्धतीचा प्रश्न होता. तर याचं उत्तर पाहू शकता, शूटिंग या खेळाशी संबंधित आहेत. ऑलिम्पिक असो किंवा इतर जे खेळ आहेत राज्यस्तरीय, त्याचबरोबर देशावरचे भारत आपल्या इन आंतरराष्ट्रीय स्तरावरचे जे खेळ आहेत यामध्ये भाग घेतलेला अशोक पंडित हे शूटिंग खेळाशी संबंधित आहेत. तिसरा प्रश्न आहे संजय ग गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जे आहे याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? त्याचं उत्तर आहे एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाची स्थापना करण्यात आली.
चौथा प्रश्न आला होता यामध्ये पहिल्या शिफ्टचे प्रश्न आहेत. पहिल्या शिफ्टचे प्रश्न काही समजलेले आहेत. दुसऱ्या शिफ्टचा प्रश्न तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये दुसऱ्या आणि तिसऱ्या शिफ्टचे प्रश्न तुम्ही सांगू शकता. त्याचे उत्तर आपण देऊयातच, समजेलच, त्याची चर्चा केली जाऊ शकते. चौथा प्रश्न आला होता जनगणनेवरचा. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लोकसंख्या वाढीचा दर किती आहे? तर पाहू शकता दोन दोन हजार अकराची जी जनगणना झालेली आहे एक पॉईंट चौसष्ट इतका लोकसंख्या वाढीचा दर आहे भारताचा. दोन हजार अकरा नंतर दोन हजार एकवीस साली जनगणना होणार होती, पण ती कॅन्सल, रद्द झालेली. त्यानंतर आता दोन हजार एकतीस साली जनगणना केली जाईल. यानुसार दोन हजार अकराच्या जनगणनेवरच प्रश्न येतील, हमखास एक प्रश्न असेल प्रत्येक शिफ्टमध्ये. यानुसार लोकसंख्येचा वाढीचा दर विचारण्यात आला होता. पुढच्या जे शिफ्ट आहेत, पुढचे जे दिवस आहेत पेपरचे, यामध्ये वेगळ्या पद्धतीने जनगणनेवरचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता पाचवा प्रश्न आला होता, महाराष्ट्रातील सर्वोच्च भौगोलिक बिंदू कोणता आहे? म्हणजेच सर्वोच्च शिखर म्हणू शकता. तर सर्वोच्च शिखर कोणतं आहे याचं तुम्हाला माहीतच असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. महाराष्ट्रातील सर्वोच्च भौगोलिक बिंदू किंवा शिखर किंवा पर्वत म्हणू शकता, हे कोणतं आहे याचं उत्तर दे तुम्ही सांगू शकता. आता इथं थोडासा काट वेगळ्या पद्धतीने प्रश्न विचारण्यात आलेला आहे. पर्वत म्हटल्यानंतर आपण डायरेक्टली उत्तर देऊ शकता, पण भौगोलिक बिंदू म्हटल्यानंतर वेगळ्या पद्धतीने प्रश्नाचं उत्तर देणं आवश्यक आहे. याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. चेक करूयात. पुढचा प्रश्न आला होता सहावा प्रश्न, बँकेशी संदर्भातलं. भूविकास बँक जी आहे ही भूविकास बँक कुठे आहे, म्हणजे स्थापना कुठे झालेली आहे, केंद्र कुठे आहे, मुख्यालय कुठे आहे, अशा पद्धतीचा प्रश्न आहे. कोल्हापूर या ठिकाणी भूविकास बँकेचं केंद्र आहे. या ठिकाणी आहे भूविकास बँक कोल्हापूर या ठिकाणी, याचं बरोबर उत्तर आहे. त्याचबरोबर पाहू शकता दुसऱ्या शिफ्टमध्ये जे प्रश्न आले होते यामध्ये सावरकर यांच्यावर आधारित प्रश्न होता, म्हणजेच समाजसुधारकांवरचा प्रश्न होता. याबरोबर जे वेगवेगळे समाजसुधारक आहेत यावरचा प्रश्न विचारला जाऊ शकतो. हा एक प्रश्न होता. यानंतर राज्यशास्त्र आणि विधिमंडळ आधारित एक प्रश्न आला होता. दुसऱ्या शिफ्टमध्ये हा प्रश्न आला होता. त्याचबरोबर पाहू शकता भूगोल आणि हवामान, भारताचा भूगोल जो आहे, भारताचं हवामान यावरचा एक प्रश्न. आणि सगळ्यात शेवटी महिला आणि बालविकास विभाग जो आहे यांच्या अंतर्गत महिला आणि बाल कायदा आधारित एक प्रश्न यामध्ये विचारण्यात आला होता. तर अशा पद्धतीने जी परीक्षा आहे पहिली शिफ्ट जी झाली, पहिल्या दिवसाच्या ज्या पहिल्या तीन शिफ्ट झाल्या, पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या सत्रामध्ये अशा पद्धतीचे प्रश्न हे विचारण्यात आले होते. हा जो पॅटर्न आहे जनरल नॉलेज आणि जी के आणि सामान्यांसाठी सेम आता अशा पद्धतीनेच पुढे चालू राहील. परंतु पाहू शकता बाकीचे जे सेक्शन आहेत यामध्ये सेम पद्धतीचं पॅटर्न आहे. तुम्हाला काही वेगळं म्हणजे असं विचारलं जाणार नाही आहे, त्या पद्धतीनेच तयारी करणं आवश्यक आहे. जी केमध्ये थोडाफार पॅटर्न कमी जास्त म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने दोन हजार तेवीसच्या दोन हजार बावीसच्या चालू घडामोडीसुद्धा विचारले जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने थोडासा बदल होऊ शकतो, मात्र पॅटर्न अशा पद्धतीने असणार आहे आणि अशा पद्धतीने तयारी करणं आवश्यक आहे.
या भरती प्रक्रियेसंदर्भातील पुढच्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.